नाशिक जिल्ह्याची अर्थवाहिनी समजल्या जाणाऱ्या येथील नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेच्या अध्यक्षपदी गेल्या अनेक वर्षांनंतर प्रथमच जैन समाजाला न्याय मिळाला असून अशोक चोरडिया यांची बिनविरोध निवड झाली आहे. नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेच्या इंगळेनगर शाखेच्या सभागृहात सदरची निवडणूक निर्णय अधिकारी इप्पर यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड संपन्न झाली. बँकेचे माजी अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी गेल्या महिन्यात पंचवीस तारखेला संचालक मंडळाच्या बैठकीत आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे सदरची जागा रिक्त झाली होती. नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेत दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या निवडणुकीत दत्ता गायकवाड आणि निवृत्ती अरिंगळे यांच्या सहकार पॅनल पूर्ण बहुमत मिळवले होतं. निवडणूक होण्यापूर्वी गायकवाड आणि अरिंगळे यांनी जैन समाजाला अध्यक्षपदाचा मान दिला जाईल असे आश्वासन दिले होते. त्यामुळे प्रथमच यावेळी जैन समाजाला प्रतिनिधित्व देऊन अशोक चोरडिया यांना अध्यक्षपदाचा मान दिला, तर जनसंपर्क संचालकपदी नितीन खोले यांची निवड करण्यात आली आहे.
प्रगतीची एक जी घोडदौड सुरू ठेवली आहे ती वाढवण्याचा मी निश्चितच प्रयत्न करेल असे मी तुम्हाला आश्वासन देतो. आज या बँकेची एकोणीसशे एकसष्ट साली जे एक छोटंसं झाड लावलं होतं माहेश्वरी जैन समाजाने, तेव्हा शहाण्णव हजार सहाशे भागभांडवल असलेली ही संस्था, पाच कर्मचारी व अडुसष्ट कोटी ठेवी असलेली ही संस्था आज जवळजवळ सातशे अडतीस कोटी ठेवी, एकतीस ब्रँचेस, त्याच्यात सोळा स्वमालकीच्या बँक ब्रँचेस, चोवीस ए टी एम आणि पाचशे तीन कोटी कर्ज असलेली ही जी प्रगती शिखरावर पोहोचलेली बँक ही मी निश्चितच जशी नानानी महाराजांनी जशी बँकेची प्रगती केली त्याच्यात मी निश्चितच भर घालण्याचा प्रयत्न करेल असं आश्वासन देतो. आता सांगतो, आनंद येत असतो जात असतो, दुःख सुद्धा येत असतात जात असतात, माणसाच्या आयुष्यात चढ उतार हे येत असतात. पण आज जी मला माझ्या लग्नानंतर जी सर्व सभासदांनी मला ही संधी दिली आनंदाची, ती मी आयुष्यात कधीही विसरू शकणार नाही.
आणि बँकेच्या प्रथेप्रमाणे सर्व संचालकांनी ही निवडणूक बिनविरोध त्या ठिकाणी आपण केली. म्हणजे जवळजवळ सत्तावीस वर्षांनंतर जैन समाजाचा चेअरमन या ठिकाणी आपण बसवलेला आहे. खरं तर या बँकेची स्थापना मारवाडी समाजाने केली.
ती भविष्यामध्ये पुढं आणण्याचं काम आम्ही सर्व मिळून या ठिकाणी केलेलं आहे. आता जे निवडणूक अधिकारी आले होते त्या अधिकाऱ्यांनी त्याच्या मनोगतामध्ये काय सांगितलं आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. त्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढ्या बँका आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात चांगली बँक आमची म्हणजे ही नाशिकरोड देवळाली व्यापारी बँक आहे. आणि आम्ही कुठेही कार्यक्रमाला गेल्यानंतर ह्या बँकेचा प्रामुख्यानं आम्ही तिथं उल्लेख करत असतो की बँक कशी आहे, कसं काम करावं, तर व्यापारी बँकेकडून शिकावं, असे उद्गार आदरणीय निवडणूक अधिकारी या ठिकाणी आले त्यांनी काढले होते. याचाच अर्थ की आम्ही सर्व लोक बँकेचे सर्व संचालक एक दिलानं चांगलं काम करतो आणि म्हणूनच बँकेची या ठिकाणी प्रगती झालेली आहे. आज अशोक या ठिकाणी चेअरमन झाला, नितीन खोले जनसंपर्क संचालक झाला, डॉक्टर भुतडा उपाध्यक्ष आहेच. या सर्वांच्या बरोबरीने भविष्यामध्ये बँकेची जी काही प्रगती आहे ती प्रगती सातत्यानं ते करत राहतील अशी अपेक्षा यांच्याकडून व्यक्त करतो आणि या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
आणि त्याचबरोबर सभासदही त्या ठिकाणी सहकार्य करतात. त्यामुळं आज आपली बँक या ठिकाणी साडे बाराशे कोटीपर्यंत व्यवसाय बँकेचा झालेला आहे. निश्चितपणाने आज जो काही जैन आणि माहेश्वरी समाज आहे त्यांचाही या बँकेच्या प्रगतीमध्ये फार मोठा वाटा होता. आणि मागच्या पंचवार्षिकला दत्ताजी आणि मी आम्ही दोघं चेअरमन झालो, पण आमच्या दोघांच्या मध्ये एक जैन समाजाला किंवा माहेश्वरी समाजाला संधी मिळावी म्हणून माहेश्वरी समाजाचे डॉक्टर भुतडा यांना व्हाईस चेअरमन केलं आणि अशोक चोरडिया आज या ठिकाणी चेअरमन म्हणून या ठिकाणी झालेले आहेत. निश्चितपणानं जो काही त्यांचा वारसा आहे, उत्तम शेठ चोरडिया जे होते ते अतिशय चांगला असा आम्ही त्यांच्या हाताखाली तयार झालेलो आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला शिकवलं त्या पद्धतीने बँकेला पुढे न्यायचं काम आम्ही या ठिकाणी करतो आहोत. निश्चितपणाने अशोकचाही त्यात सहभाग आहे. गेल्या दहा वर्षापासून तो आमच्याबरोबर काम करतो आणि निश्चितपणाचं चांगलं असं काम त्याच्या हातून या बँकेचं होईल. त्याचप्रमाणे टिंकू खोले यांची जनसंपर्क संचालक म्हणून नवीन लोकांमध्ये जे नवीन चार लोक आले त्यामध्ये त्यांना या ठिकाणी जनसंपर्क संचालक केलेला आहे. निश्चितपणाने असं चांगलं असं काम या बँकेचं ते करतील याची मला खात्री आहे.
या प्रसंगी संचालक जगन आगळे, श्रीराम गायकवाड, मनोहर कोरडे, सुधाकर जाधव, प्रकाश घुगे, अरुण जाधव, डॉक्टर प्रशांत भुतडा, सुनील चोपडा, रमेश धोंगडे, सुनील आडके, विलास पेखळे, योगेश नागरे, वसंत अरिंगळे, नितीन खोले, गणेश खरजूल, रामदास सदाफुले, संचालिका रंजना बोराडे, कमल आढाव, त्याचप्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र सोनार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी एकनाथ कदम, बँक कर्मचारी प्रतिनिधी यशवंत पागेरे, मंगेश पडवळ आदी उपस्थित होते.